Welcome everybody in Landlife Discovery YouTube channel. तर आज फ्रेंड गाईज, आज मी तुम्हाला नैसर्गिक स्टेरॉइड, नॅचरल स्टेरॉइड असणाऱ्या चार वनस्पतींनी शरीराची ताकद कशी वाढेल, शरीरामध्ये डुकरासारखी गेंडासारखी ताकद कमवा आणि घोड्यासारखी अंगी संभोग शक्तीसारखी जोश आणा, सांडासारखी ताकद शरीरामध्ये आणण्यासाठी चार वनस्पती कशा सेवन करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. जबरदस्त ताकद, वेट ग्रोथसाठी आणि सर्व शरीरातील रोग नष्ट करण्यासाठी मी तुम्हाला चार वनस्पती सांगणार आहे आणि त्याचा यूज कसा करायचा ते मी शेवटी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रथम तर त्या वनस्पती तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे. तर चला बघूया त्या वनस्पती. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी आहे ती वनस्पती, पहिली वनस्पती तर ही आहे चित्रक. याला आमच्याकडं कांड्या चित्रक म्हटलं जातं. तर याला अशी कांडे कांडे असतात, इथे एक कांडं, इथे एक कांडं आणि ही ढिसूर फांदी असते अशी. बघा अशी ढिसूर असते, वाळल्यानंतर अशी असते, अशी ढिसूर मोडते, याच्यामध्ये कापसावणी असते. तर हे आहे कांड्या चित्रक, याला चित्रक म्हटलं जातं, याला निळा चित्रक म्हटलं जातं. निळ्या सफेद रंगाची फुलं येतात, लाल एक असतो, काळा एक असतो आणि हा सफेद निळा चित्रक. तर याला सायंटिफिक भाषेमध्ये म्हणतात प्लंबॅगो झेलेनिका आणि प्लंबॅगायनॅसी फॅमिलीशी बिलॉंग करणारी ही चित्रक वनस्पती कांडा चित्रक. याचं आपल्याला मूळ लागणार आहे, तर मूळ काढूया आपण. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी मी मुळं खोदलेले आहेत. हे आहे कांड्या चित्रकाचे मुळं, कांड्या चित्रकाचं मूळ बघा, हे मोठं मूळ आहे या ठिकाणी. आता मी ही मुळं घेणार आहे आणि याचं चूर्ण करायचं आहे. शेवटी मी तुम्हाला कसं चूर्ण करायचं आणि कोणत्या वेळेत कोणती वनस्पती सेवन करायची ते सांगणार आहे. आणि पुढील सेपरेट सेपरेट व्हिडिओमध्ये वनस्पतीची माहिती घेऊन येताना चित्रकाची माहिती मी सेपरेट घेऊन त्याचे फुलं असताना दाखवेल आणि त्याचे संपूर्ण चित्रकाचे फायदे आणि माहिती सांगेल, तोटे बेटे. तर चला बघूया पुढची वनस्पती, नॅचरल स्टेरॉइड असणारी, ताकद देणारी, सगळ्यांचा सपोर्ट आहे. तर ह्या चार वनस्पती सेवन केल्याने ताकद कोणती नाही येईल, भूक कंची लागेल, पाचन कंची होईल. म्हणजे ही वनस्पती ताकद देणारी नाही, तर तुम्हाला मी संपूर्ण प्रत्येकाची संपूर्ण मुळं काढल्यानंतर सांगेल की ताकद देणारी कंची, पाचन करणारी कंची आणि रोग नष्ट करणारी कंची वनस्पती यांचं सर्वांचं मिळून आपण एका दिवसामध्ये सेवन केलं तर सर्वाची भरमसाठ निरोगी शरीर, कायाकल्प, पाचनशक्ती आणि ताकद येईल. तर कसं करायचं मी सांगतो, त्याला पुढची वनस्पती. तर गाईज, ह्या ठिकाणी आता आपली आहे दुसरी वनस्पती, नैसर्गिक स्टेरॉइड ताकदसाठी, म्हणजे ताकद येण्यासाठी नाही, स्टेरॉइड याच्यामध्ये हातपाय दुखायचे बंद होतात, <clears throat> कसलेही गुडघेदुखी असू दे, वातविकार, पोटविकार, हृदयविकार, सर्व प्रकारचे पेन रिलीफ देणारी वनस्पती ह्या ठिकाणी पाहिजे आहे. तिच्यामध्ये नैसर्गिक स्टेरॉइड असतं, ते ताकद कमवण्यासाठी एक फॉर्म्युला द्यायचा आहे तुम्हाला, तो कसा करायचा आहे सांगतो शेवट. चला पाहूया वनस्पती. हे बघा, ह्या ठिकाणी आहे ते वनस्पती मोठी गेलेली आहे झाडावर. तर मी तुम्हाला थोडीशी झूम करून दाखवतो लांबून. बघा, ह्या ठिकाणी तिला आता थोडी थोडी ह्या ठिकाणी फुलं आलेली आहेत. फुलं अजून यायची बाकी आहेत, चांगली फुलं येणार आहेत आणि मार्च महिन्यात त्याला बीजधारणा फळधारणा होणार आहे. तर ही आहे काळी टाकळ मित्रांनो, याची आपल्याला घ्यायची आहे साल. तर जवळून तुम्हाला याची पानं दाखवतो बघा. तर मित्रांनो, ही आहेत काळी टाकळीची पानं, फांदी बघा व्यवस्थित ही फांदी. ह्या ठिकाणी छोटीशी तुरंबी आहे बघा. ह्या ठिकाणी हे काळी टाकळीची फांदी, तुरंबी, पानं. ह्या ठिकाणी वरती सर्व काळी टाकळीची फांदी आहे, खाली खोड आहे. तर त्याची आपल्याला साल काढायची आहे. त्याचा यूज कसा करायचा मी तुम्हाला शेवटी सगळ्या वनस्पतींचा यूज एकत्र करायचा का वेगवेगळा करायचा, कोणकोणत्या वेळेस अलग अलग वेळेस करायचा, त्याची संपूर्ण माहिती देणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, ही काळी टाकळ याला सायंटिफिक भाषेत, बॉटनिकल भाषेत म्हणतात कॅदाबा फ्रुटिकोजा आणि इंग्रजी म्हणतात इंडियन कॅदाबा, कॅदाबा इंडिका. तर ही वनस्पती कॅपेरेसी कुळातील वनस्पती आहे. ही अतिशय दुर्मिळ प्लांट आहे. हे बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी आहे त्या झाडाचं खोड, काळ्या टाकळीच्या झाडाचं खोड आहे हे. आणि हे दुसरं पिल्लू कात्रीचं खोड आहे, हे घ्यायची नाही आपल्याला. ह्या झाडाची आपल्याला साल काढायची आहे, परंतु कुठल्याही प्रकारे झाडाला इजा होईल किंवा झाड मरणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यायची आहे, दक्षता घ्यायची आहे. कारण का हे अतिशय दुर्मिळ प्लांट आहे, दुर्मिळ वनस्पती आहे, ती भेटत नाही. तर त्यासाठी मी फक्त एक साईडची साल काढणार आहे अशी आणि एक साईडनं तसंच ठेवणार आहे. पुन्हा दुसऱ्या फांदीची एक साईडनं थोडी घेणार आहे, इकून तसंच ठेवणार आहे. बघा मित्रांनो, मी एक साईडनं साल काढलेली आहे आणि या बाजून पाठीमागून साल तशीच आहे. तर अर्धी साल काढायची आहे, पूर्ण जर गोल साल काढली तर झाड वाळून जाईल. तर ह्यासाठी अशा प्रकारे साल काढायची आहे, एक साईडला पूर्ण काढायची नाही. मी पूर्णतः फक्त एका बोटाची जागा काढली आहे, तीन बोटाची जागा इकडून पाठीमागून तशीच आहे. बघा, एवढी जागा तशीच आहे. तर एवढी थोडी काढायची आहे, परत दुसऱ्या झाडाची थोडी काढायची आहे. अशा प्रकारे कलेक्ट करायची आहे, एकदम अख्ख्या झाडाची काढायची नाही. तर मित्रांनो, ही झाली काळ्या टाकळीची साल. तर पुढच्या दोन वनस्पती आपल्याला अजून बघायच्या आहेत, तर कोणत्या आहेत त्या बघू आणि शेवटी कसं त्याचं सेवन करायचं, कोणत्या वेळेस प्रमाण किती, कोणतीचं किती फायदा, कोणतीनं काय होणार आहे. सगळ्यांची ताकद येणार नाही, तर काही नाही आरोग्य, काही नाही निरोगी, काही नाही गुडघे, काही नाही जॉईंट पेन, काही नाही प्रतिकारशक्ती, काही नाही तुमचं आयुष्य वाढणार आहे, काही नाही ताकद येणार आहे. तसं मी सांगतो, चला पुढं. तर मित्रांनो, आपल्याला <clears throat> तिसरी आणि चौथी वनस्पती बघायची आहे. ह्या ठिकाणी मुसळी कंदामधले दोन कंद, एक सफेद आणि काळी. तर बघूया आता आपण, उन्हाळा आहे पण तरी पण मला ओळखतात.
बघा, ह्या ठिकाणी पूर्ण रान वाळून गेलेलं आहे, कुठेही हिरवं नाही. पण असं ह्याच्यात ओळखा पाहू तुम्ही कुठं आहे सफेद मुसळी आणि काळी मुसळी, तुम्हाला नाही ओळखणार. हे बघा, ह्या ठिकाणी हे पान आहे सफेद मुसळीचं, तुम्हाला खोदून दाखवतो. बघा, ह्या ठिकाणी आहे सफेद मुसळी. हे बघा, हे बघा, ही आहे सफेद मुसळी, बरोबर. बघा, हे बघा, ही आहे सफेद मुसळी. सापडली का? बरोबर सापडली ना का चुकीची? हे बघा, सफेद मुसळीची मुळं तर आपण ह्या पिशवीमध्ये घेणार आहोत. आणि बघा, ह्या ठिकाणी आहे काळी मुसळी, खोदूया आपण. हे बघा मित्रांनो, ही आहे काळी मुसळीचा कंद, छोटंसं मूळ आहे. ही आहे काळी मुसळी. तर मित्रांनो, तुम्हाला मी <clears throat> सर्व काळी मुसळी, सफेद मुसळी आणि काळी टाकळ, चित्रकमूळ सगळ्या वनस्पती दाखवलेल्या आहेत. आता ह्या ठिकाणी मी त्या सोबत टाकून नाही, ते पिशवीमध्ये ठेवलेल्या आहेत. तर त्यांचा यूज करून कशी ताकद कमवायची आणि कशी स्टील बॉडी, पिळदार आणि जबरदस्त मसल, तुमची चरबी जळून जाईल पण मसल एवढे जबरदस्त ग्रोथ करतील आणि शरीरामध्ये इतकी ताकद येईल, डुकरासारखी गोड्यासारखी अंगी बळ येईल. बघा, यूज कसा करायचा. सफेद मुसळी आणि काळी मुसळी वाळून त्याचं चूर्ण बनवायचं आणि काळ्या टाकळीचे साल जे आहे त्याचा काढा बनवायचा. तो झोपता वेळी, संध्याकाळी झोपते वेळेस अर्धा कप काढा प्यायचा. फक्त त्याला 2 ग्रॅम साल टाकायची आणि 2 कप पाणी टाकून 1 कप वरून तो काढा संध्याकाळी झोपते वेळेस प्यायचा. सकाळी उठल्या उठल्या चित्रक मुळाचं चूर्ण अर्धा ग्रॅम सेवन करायचं. किती? फक्त अर्धा ग्रॅम कोमट पाण्याबरोबर सेवन करायचं उठल्या उठल्या. त्याच्यानंतर आंघोळ करून 1-2 तासांनी सफेद मुसळी आणि काळी मुसळीचे चूर्ण मिळून 5-5 ग्रॅम मिळून 10 ग्रॅम घ्यायचं आणि ते दुधाबरोबर किंवा पाण्याबरोबर किंवा खडीसाखर त्यामध्ये कंटिन्यू आलीच, 5 ग्रॅम खडीसाखर आणि 5-5 ग्रॅम काळी मुसळी सफेद मुसळी चूर्ण घेऊन पाण्याबरोबर किंवा दुधाबरोबर किंवा बदामाच्या दुधाबरोबर सेवन करायचं. 3 महिने सेवन केल्यास अंगी घोड्यासारखे बळ येते आणि लिंग शिथिल होत नाही, गेलेले पुरुषत्व परत येते, वीर्यामध्ये शुक्राणूंची संख्या खूप वाढते, वीर्य घट्ट होते, शुद्ध होते, शुक्राणूंची क्वालिटी पण उच्च दर्जाची होते आणि पुरुष हा धष्टपुष्ट, शक्तिशाली, संभोग सम्राट, लिंग शिथिल होत नाही. अनेक अशा भोगणारा लिंगामध्ये चेतना आणून इतका इतका जबरदस्त, शक्तिशाली, समर्थशाली लैंगिक ताकद आणि शारीरिक ताकद आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते. अंगी घोड्यासारखी बळ येते आणि आपले शरीरातली जी मसल आहेत ते जबरदस्त उत्तमरित्या ग्रोथ करून बॉडी बिल्डर होतो, ताकदवार होतो जबरदस्त. तर तुम्ही म्हणाल हे कसे शक्य आहे? तर काळी टाकळ आपली प्रतिकारशक्ती वाढवते, आपले जॉईंट पेन, मसल पेन, सर्व प्रकारचे जे पेन आहे त्यांना रिलीफ देते, हृदय पेन सर्वांना रिलीफ देते. आणि जो चित्रक आहे तो भूक वाढवतो, अग्नीची प्रखरता वाढवतो, सौंदर्यता, पृष्ठता आणि भूक खूप लागते, पचवण्याचं काम करतो आणि 100 वर्षाचं आयुष्य देणार हा चित्रक. आणि ही सफेद मुसळी, काळी मुसळी आपली शरीराची वाढ करते, मसलची वाढ करते. म्हणून जबरदस्त पोलादासारखी ताकद, डुकरासारखी ताकद आणण्यासाठी या चार वनस्पतीचा उपयोग करा आणि निश्चितच बॉडी कमवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत thank you for watching my video.